गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
कोकणवासियांचा विजय असो. कोकणाला अशीच अत्याधुनिक तंत्रज्ञानाने विकसित असे रस्त्यांची गरज आहे. तो हा जो प्रवास जाणवत नाही ना, तो जाणवतो ऍक्च्युली की बाबा आपल्याला प्रवास जाणवत नाहीये. <laughs> नाही तो पहिल्यांदा कोणतरी येईल ना तो बा.
बेकार धुकं आहे, घाबरेल.
<laughs>
खूप धुकं आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आता आपण आहोत कळंबोलीला. वाजले आहेत पावणे सात आणि आपण निघालो आहोत कोकणात जायला. आपला फायनल डेस्टिनेशन असणार आहे लांजा, पण ते आज आपण नाही करणार आहोत. आज आपण जातो आहोत सावर्ड्यापर्यंत, Ruchiraच्या गावी. तिकडे एक रात्री थांबू आणि नंतर मग उद्या आपण लांजाला जाऊ. पण आजच्या भागामध्ये तुम्हाला कळंबोली ते सावर्डा हा प्रवास बघायला मिळणार आहे. सो आपल्याला आता जे एन पी टी मार्गे जायचं आहे. तर बापरे बापरे, एवढे मोठे खड्डे. तो मित्रांनो, अनयुज्युअल वेळेला आम्ही निघालो आहे. कधी या वेळेला निघत नाही. एकतर उशिराने निघतो विरारवरनं निघताना, किंवा पहाटे लवकर उठून निघतो. पण असं आम्ही आज निघालो दोन सव्वा दोनच्या आसपास. दुपारी घरातनं जेवूनच निघालो आणि इथे कळंबोलीला यायला पावणे सात वाजले आम्हाला. तर तुम्ही अंदाज लावू शकता, आम्ही म्हणजे हा तर तुम्हाला त्रास तुम्हाला दाखवतच नाही आहे. आमचा विरार ते कळंबोलीचा जो प्रवास आहे चार साडेचार तासाचा, त्यापेक्षा आपण म्हटलं ॲक्च्युअल आपला जो मुंबई सुटल्यानंतरचा जो हायवे लागतो तो आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवावा. तर म्हणजे आता पनवेल आपण बायपास करून आलो जे एन पी टी रोडनी, आणि तुम्ही पाहू शकता श्री दत्त स्नॅक्स आहे इथे. या बाजूनी पनवेल आणि त्या बाजूनी जुना मुंबई पुणे हायवे. तर आपल्याला राईटला मर्ज व्हायचं आहे. इथे मध्ये काय भरलं नाही त्यांनी अजून, म्हणजे <laughs> बापरे बाप, असंच जावं लागेल. तेव्हा कशा गाड्या उड्या मारत मारत जातात बघा ह्याच्यात. इथे सगळं स्मार्ट बाजार, डी मार्ट वगैरे सगळं आहे या भागात.
साड्यांची दुकानं केवढी आहेत?
हो, तुमच्यापैकी कोण कोण पनवेलचे आहेत खाली कमेंट करून सांगा. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण चाललोय लांजाला, आपल्या गावची जत्रा आहे. तर यापुढचे व्हिडिओज हे गावचे म्हणजे आपल्या कोकणातले येतील. तर जर तुम्ही पहिल्यांदा आमचे व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला एकदा व्हिजिट करा. तिथे असेच तुम्हाला कोकणात जाणारे कोकणातले व्हिडिओज वगैरे बघायला मिळतील. आणि त्यामुळे आत्ता यापुढचे जे व्हिडिओज येतील ते लगेचच कोकणातले येणार आहेत. सो तुम्ही त्याच्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. अरे वा, हा रस्ता चांगला गेला इकडचा.
हम्म.
आता आम्ही महाबळेश्वरला जाताना गेलो तेव्हा खराब होता. हा हा जरा तरी बरा आहे. ओके ओके सो म्हणजे आता आपण लेफ्ट मारली की आपला मुंबई गोवा हायवे सुरू होतो. तर इथला तरी रस्ता चांगला आहे, पण मगाचपासून जो आम्ही रस्ता घेऊन आलोय विरारवरना ठाणे मार्गे, नवी मुंबई मार्गे, Kalamboli मार्गे पनवेलला आणि आता इथे येऊन, तर तो रस्ता अतिशय बेकार आहे, अतिशय बेकार आहे मंडळी. अरे मला जाऊ दे ना भाऊ, जातोयस की नाही? हां, येस येस येस. हां, इथे जरा वर्दळ आहे, नाका आहे ना. तर म्हणजे तो रस्ता एवढा बेकार आहे, एवढा बेकार आहे की आम्हाला साडेचार तास लागले एवढा प्रवास करून. एक तास झालाय मगासपासून, म्हणजे पावणे आठ वाजले आता. आणि आता आपण पेंट जवळ आलोय, म्हणजे पेंटच्या ब्रिज जवळ आलोय. तर खूप छान रस्ता आहे, म्हणजे मगाशच्या पळस्पे फाट्यापासून ते या पेंटपर्यंत अगदी अतिशय स्मूथ आहे. फक्त काही काही रोड क्रॉसिंगचे इथे स्पीड ब्रेकर्स आहेत, ते वगळता म्हणजे एकदम रिलॅक्स गाडी चालवायला मिळते, काहीही डोक्याला त्रास नाही आहे. तर आता आपण या मोठ्या ब्रिजवरती चढलोय पेंटच्या, जो अख्खा पेंट सिटीला बायपास करून जातो रामवाडीच्या इथे, म्हणजे अगदी पेंटच्या रेल्वे स्टेशनला पण क्रॉस करून आपण निघतो ना. तर तुमच्यापैकी कोण कोण पेंटचं असेल तर खाली प्लीज कमेंट करून आम आपली हजेरी लावा. आणि म्हणजे खूप चांगला रस्ता झाला इथपर्यंत. तर म्हणजे तुम्ही गेस करू शकता का आपण कुठे आहोत? टाइम्स अप, आपण आहोत वडखळ बायपास या ब्रिजवरती, ज्या आपल्या डाव्या बाजूला, सॉरी आपल्या उजव्या बाजूला जे एस डब्ल्यूचा प्लांट आहे. आणि आजूबाजूला एवढा धुराळा आहे ना की अगदी म्हणजे स्मॉग आहे,
हम्म, फोकसच होत नाहीये.
त्यामुळे अगदी धुसर धुसर दिसतंय लांब लांब पर्यंत, असं काही दिसत नाहीये.
हा, इथे इथे तुम्हाला
विजिबिलिटी कमी असल्यामुळे पळवू नाही शकत. आणि हे बघा,
हा.
असा अचानक ब्रिज उतरल्या उतरल्या मध्येच जेव्हा दोन सेगमेंट एकमेकांना जॉईंट होतात त्या स्मूथ नाही आहेत. <laughs> त्यामुळे स्मूथ जरी दिसला रस्ता तरी कॉशियस असलं पाहिजे आपल्याला गाडी पळवताना. ट्रॅफिक नाहीये. आता वाजलेत आठ. इथला एक्यू आहे किती आहे बघायला पाहिजे. बापरे, गाडी एकदम एस टी सारखी हलते, धाड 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 धाड. हा देवा, समोर तर काहीच दिसत नाहीये मला, फक्त लाईट्स दिसत आहेत आणि डिटेलमध्ये काहीच दिसत नाहीये, म्हणून हळू चालवावी लागते. तर म्हणजे सव्वा आठ वाजून गेलेत आणि आता आपण पोचलो आहोत ते नागोठणेला. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याची काय हालत आहे. आता इथे ब्रिजचे दोन दोन ब्रिजचं काम चालू आहे आणि काम चालू आहे की नाही वाटत नाही, पण रस्त्याची तर वाट लागलेली आहे. आता हे बघा, हे डाव्या बाजूला म्हणजे मी वर्षानुवर्ष बघतोय हा ब्रिज काय झालाच नाहीये. अरे बापरे,
पावसात तर अजूनच वाट लागत असेल. शी, तर कोरडं झालंय तरी ठीक आहे, पण धूळ येते.
कोरडं झालं तर आता धूळ येते ना सगळे, त्यात एवढे धूळ येते ना की लांबचं दिसतच नाहीये.
हो हो, त्यात थंडी असल्या कारणाने ते फॉग वाट.
आणि अपोजिट साईडने आलेली लाईट त्या धुळेवरती, त्याच्यामुळे ते सगळं एवढं ग्लो होतं ना त्या ह्याच्यामुळे काहीच दिसत नाही आरपार. म्हणजे अरे बापरे काय लाईट आहे बापरे.
अहं, काय लाईट.
तर एकदम विचित्र आहे हा प्रकार. एक तर हे पेवर ब्लॉक वर खाली धसलेत, गाडी अगदी एस एल वर्ल्ड मध्ये चालवल्यासारखी चालवतो आपण.
हम्म. बैलगाडीत बसल्याचं फील आहे, नाही तर काय.
हो हो नक्की. म्हणजे काहीतरी एक करा यार, ब्रिज तरी कंप्लीट करा, नाही तर हा रस्ता तरी एकदा बनवून द्या. हे आम्ही म्हणजे तुम्ही तो ब्रिजचं तुमचं जे आहे ना प्रोजेक्ट ते वर्षानुवर्ष चालू राहू दे, निदान हे बायपासचे जे रस्ते आहेत ते तरी द्या यार नीट करून. काय हे शी, किती वर्ष झाली आता हे हे पेवर ब्लॉक उलटे लावलेत ना, ते घासून घासून अर्धे झालेत याच्यावरती गाडी चालवून.
हा व्हिडिओ बनवत बनवत आम्हाला तीन वर्ष झाले आणि की त्याच्यात असंख्य प्रवास झाले. प्रत्येक वेळेला हेच आहे की काय होणार आहे आणि कधी होणार आहे हा रस्ता. डुगडुग्यात बसलोय किंवा बैलगाडीत बसलोय असं वाटतंय. प्रत्येक वेळेला हेच आहे.
मला असं वाटत होतं की रायगड जिल्ह्यातलं लवकर होईल काम आणि आमचा रत्नागिरी जिल्हाच राहील, पण I guess Ratnagiri जिल्हा पण आता याला टफ कॉम्पिटिशन देत आहे. तर म्हणजे सव्वा नऊ वाजलेच रात्रीचे. आपण आता माणगावच्या अलीकडे आहोत. इथे रेडीज हॉटेल आहे, तिथे जेवायला थांबलो. ॲक्च्युली भूक नाही आहे, पण म्हटलं वेळेत खाल्लेलं कधीही चांगलं आणि नंतर मग फटीग नाही होत. मग आपण जेवून निघूया आता. सव्वा नऊ वाजले, अजूनही दोन तास दाखवतोय आम्हाला सावर्डे. आमच्या मनात घालमेल होती की आपण असं डायरेक्ट गेलो निघून तर साडे अकरापर्यंत पोहोचू, पण मग शेवटी मग जेवणाला लेट होतो आणि आपण आजीला सांगितलं नाहीये. तर आता आपण आज जाऊन बघूया काय खायला मिळतं. म्हणजे मस्करी नाही करत, खूप छान जेवण आहे. आम्ही पनीर लपेटा घेतलेला आणि चपात्या, नान पण खाल्ली. कसं वाटतं Ruchira?
खूप छान जेवण आहे, पण आम्ही पनीर लपेटा नाही, पनीर लबाबदार घेतलं.
सॉरी सॉरी
खूप छान आहे. आणि एक नान घेतलेला, टेस्ट खूप छान आहे. तुम्ही या इथे.
नक्की या. मी बाहेर पडून सांगतो तुम्हाला याच्याबद्दल अजून. सो Ruchira, जेवलात कसं वाटलं?
खूप छान, खूप छान जेवण होतं, मस्त. मी रेकमेंड करीन. रेडीज रेड्डी रेड्डी आहे.
हम्म हा, माणगावच्या आधी म्हणजे मुंबईवरनं येताना माणगावच्या आधी.
खूप छान जेवण होतं. हां, ज्यांना प्युअर व्हेज खायचं असेल त्यांनी नक्की यावं. थाळी पण मिळते इथे आणि सगळं पनीरचे सगळे आयटम्स, साऊथ इंडियन आयटम्स सगळे मिळतात. खूप छान होतं जेवण, मस्त.
हम्म हम्म आपण काय काय खाल्लं?
आपण पनीर लबाबदार आणि नान आणि रोट चपात्या आणि दाल खिचडी आणि मसाला पापड पण.
हम्म आणि इथे लॉजिंग वगैरे पण आहे. मुळात म्हणजे प्युअर व्हेज आहे, तर तुम्ही प्युअर व्हेज प्रिफर करत असाल तर मस्त आहे. इथे येऊन तुम्ही या इथे जेवणाच्या वेळेला आलात किंवा इथे ब्रेकफास्ट वगैरे पण छान मिळत असणार असं आम्हाला वाटतंय, ज्या अर्थी जेवण चांगलं होतं. सो प्लीज ट्राय करा तुम्ही. हा अच्छा, हा काय स्पॉन्सर नाही आहे व्हिडिओ. आम्ही आता जेवणाचे पैसे भरून आलो. आम्ही एवढं सगळं खाऊन सुद्धा सहाशे चाळीस रुपये झाले. ऑफकोर्स ही मुंबई नाही आहे, इथे सगळं स्वस्त मिळत आहे, हा बऱ्यापैकी स्वस्त असतं. तर इथे ह्याचा जिओ बी पी पल्सचा हे पण आहे, ई व्ही चार्जर पण आहे. आता मगाशी दोन, एक नेक्सॉन आणि कर्व चार्ज करून गेले इकडनं. So if you are E V user तुम्हाला पण हे कामाचं आहे. आणि हां, मुळात म्हणजे वॉशरूम्स वगैरे पण स्वच्छ आहेत. काय बोलताय वॉशरूम?
हो हो छान.
हां चालेल चालेल. सो आता वाजले आहेत रात्रीचे किती रे?
दहा दहा दहा.
दहा दहा झाले.
<laughs>
आपल्याला निघायचं आता या दिशेने, सावर्डा गाठायचं. चला, मॅप वरती दोन तास दाखवतोय. Let's see.
हवेत थोडा थोडा गारठा पण आहे.
थोडा नाही, बऱ्यापैकी गारठा आहे.
हा, एकवीस डिग्री आहे. तर आता आम्ही स्वेटर्स घालणार आहे.
हा हा नाही नाही आणि इथे वारा आहे त्यामुळे बऱ्यापैकी. आता ते स्वेटर्स घेतले आहेत, ते डिकीतनं काढून घालायचे आहेत. चला तर म्हणजे आपण या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या रस्त्याने जे सुटलोय मगाशी, माणगावच्या नंतर लोणेरे आलं, लोणेरे नंतर वीर आलं, वीर नंतर महाड आलं, महाड नंतर आता आपण येऊन पोचलो आहोत ते पोलादपूरला. आणि कसे आलो हे कळलंच नाही. ॲक्च्युली कळलं, कारण की कॉन्ट्रास्ट असा आहे ना, याच्या आधीचा रस्ता एवढा खराब होता आणि आता हा जो तयार झालेला रस्ता आहे, अगदी आता ह्या पुढे चिपळूण सावर्ड्यापर्यंत असा आहे रस्ता. तो हा जो प्रवास जाणवत नाही ना, तो जाणवतो ॲक्च्युली की बाबा आपल्याला प्रवास जाणवत नाहीये. आणि याच्या कॉन्ट्रास्टमध्ये जो बाकीचा रस्ता आहे तो जाणवतो. वाव, हे किती छान वाटतं इकडनं जाताना. तर आता आपण रात्रीचे वाजले आहेत अकरा पाच, म्हणजे जवळजवळ एक तासाभरात आपण तिथून निघून पोलादपूर क्रॉस केलेलं आहे. या रस्त्यावरती जेव्हा हे व्हाईट पट्टे मीडियन आणि दोन्ही बाजूचे शोल्डर लाईन्स मारल्यात तेव्हा आपल्याला हेडलाईटवरती ते जास्त रिफ्लेक्ट होऊन आपल्याला व्हाईट रंग जास्त दिसतो बाकी रस्त्यापेक्षा, आणि त्याच्या अंदाजाने आपल्याला खूप छान प्र पद्धतीने गाडी चालवू शकतो आपण. सो त्यामुळे डिमार्केशन अतिशय महत्त्वाचे आहे. जोपर्यंत डिमार्केशन होत नाहीत रस्त्यावरती तोपर्यंत तो रस्ता पूर्ण झाला असं मला वाटत नाही. या मस्त स्मूथ रस्त्याने चाललोय आणि एवढं छान वाटतंय ना ॲक्च्युली, असं वाटतं मी खरोखर म्हणजे महाराष्ट्रात किंवा हा कोकणचा हायवे वाटतच नाही, कारण की लहानपणापासून मी पाहिलाय जो हायवे त्याच्या आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे असा जीव माझा तुटतोय की हा आरवलीच्या नंतर एवढा रस्ता का नाही आहे अजून. म्हणजे मी आता मी एवढा फ्रेश मला फील होत आहे की याच एका खेपेमध्ये आम्ही लांजाला पोचलो असतो, काही वाटलं नसतं जर असा रस्ता असता तर. पण नाहीये ना, तर अगदी त्रास होतोय मला एकदम त्या गोष्टीचा की हा पूर्ण रस्ता कंप्लीट असा झालेला नाहीये. वाटच बघावी लागेल आपल्याला. काय म्हणता Ruchira?
हो, मला एक गोष्ट चांगली आहे की माझ्या गावापर्यंत चांगला रस्ता आहे.
हो, तुम्ही लकी आहेत म्हणजे ज्यांना chiplun, Sawarde, आरवली इथपर्यंत ज्यांना जायचंय त्यांना तर म्हणजे खूप क्वचित असा खराब रस्ता आहे आता राहिलेला.
<laughs> हा, आणि जर आणि
म्हणजे असेल तर डायव्हर्जन असेल. आता हे समोर पण एक डायव्हर्जन आलंय बघा. असे छोटे मोठे डायव्हर्जन आहेत, पण ओव्हरऑल खूप छान रस्ता आहे ओव्हरऑल. आणि रात्री विशेषतः आता इथे वर्दळ कमी असल्यामुळे, ट्रॅफिक कमी असल्यामुळे मस्त स्मूथली प्रवास होतोय. खूप छान, खूप छान. स्मूथली बोलता बोलता जर्क आला, पण मस्तच यार, सिरियसली. म्हणजे we all deserve दिस. आपल्या पूर्ण कोकणामध्ये असे रस्ते झाले पाहिजेत आणि लवकर झाले पाहिजेत. पोलादपूर जाऊन आपण कशेळीच्या बोगद्यापर्यंत कधी आलो हे कळलंच नाही. खूप छान रस्ता आहे आणि दोन्ही साईडचे अप्रोच, येणारा आणि जाणारा दोन्ही साईडचे हे रस्ते हे झालेले आहेत, कंप्लीट झालेले आहेत. आणि समोर तुम्हाला ते दोन बोगदे दिसत आहेत. <laughs> well lit up.
well lit up, well lit up, nice.
हो, आतमध्ये एकदम म्हणजे I think आता सरफेसचं पण काम झालेलं असावं.
हा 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 हा
हा, थोडंसं इथे सरफेसचं काम बाकी आहे. <laughs> ठीक आहे, तर बघा ना किती छान दिसतंय.
but well lit up and safe आहे. खूप अ, गाड्या जात आहेत.
हे बघा इथून सेंटर मधनं बघा, वाव.
<laughs> चला चला चला,
आता आपण मस्त पैकी
आता मी तुम्हाला गाडीचे काच खाली करून दाखवते.
<laughs>
I think you you all deserve this.
wow, Ganpati Bappa Morya.
Morya. <laughs>
कोकणवासियांचा विजय असो. कोकणाला अशीच अत्याधुनिक तंत्रज्ञानाने विकसित असे रस्त्यांची गरज आहे.
बघा तुम्ही एकदा.
तर अशा प्रकारे आपण काही मिनिटांमध्येच हा डोंगर पार केलाय, म्हणजे बोगद्याने पार केलाय. आणि इथली चकाचौंध संपल्यानंतर लगेच पुढे काळोख आहे. <laughs> डोळे आणि कॅमेऱ्याला ऍडजस्ट करायला वेळ लागेल थोडा. तर अशा प्रकारे आपण बोगद्याच्या पलीकडे आलोय. काय म्हणता Ruchira, कसं वाटतंय या बोगद्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
मस्त. कधी पोलादपूर वरून खेड आलं, इनफॅक्ट कधी माणगावहून पोलादपूर खेड कधी काय आलं काय समजलं नाही.
तर म्हणजे रात्रीचे सव्वा बारा वाजलेत आणि आता आपण चिपळूणला येऊन पोचलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता चिपळूणच्या ब्रिजचं काम जोराने चालू आहे. पियर कॅप्स झालेले आहेत, त्याच्यावरती गर्डर्स टाकलेले आहेत आणि काही दिवसात स्लॅब पण होतील, म्हणजे चालू होईल काम. आतापर्यंतचा प्रवास एकदम सुंदर झाला, सुरळीत झाला, कुठेही अडकलो नाही आपण किंवा काही प्रॉब्लेम झाले नाही आपल्याला. मंडळी, तुमचं स्वागत आहे सावर्ड्यामध्ये. आ हा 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 हा, काय मस्त चकाचौंध आहे रस्त्याला. खूप मजा येते अशा रस्त्यावरती चालवायला. आणि आमच्या मॅडम इथे झोपले आहेत, अगदी मध्ये मध्ये घोरण्याचा आवाज सुद्धा येतोय. एवढा छान असा रस्ता आहे, का नाही कोणाला झोप लागेल. आणि रात्रीचे वाजलेत पण उशिरा, म्हणजे साडेबारा वाजले. आपण सावर्ड्याला येऊन पोचलोय. सावर्ड्यात ना आता राईट टर्न मारून दहिवलीच्या रस्त्याला जातोय, म्हणजे गुहागर रोडला जातोय. तिथे दहिवली गाव लागतं.
ही मस्जिद आहे आणि ह्याच्या बाजूला आमचा दहिवली फाटा.
हम्म
तर आपण आता तिथे टर्न घेतोय.
काय म्हणता Ruchira, कसा आला प्रवास?
मस्त मी झोपून गेली, मला माहितीच नाही त्याच्यानंतर काय झालं खेडच्या नंतर.
<laughs> चला मंडळी, आजची व्हिडिओ एवढीच. आपण आता रुचिराच्या आजीच्या घरी म्हणजे रुचिराच्या माहेरी जाऊन पोहोचतोया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. I hope तुम्हाला ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल आणि तेवढीच एंटरटेनिंग पण वाटली असेल. तर जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत म्हणजे एवढी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली असेल तर तुम्हाला हॅट्स ऑफ. आणि प्लीज आमच्या चॅनलला एकदा व्हिजिट करा जर नवीन असाल तर, आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया. काहीच दिसत नाही कॅमेऱ्यात तरी स्पष्ट दिसतंय, आम्हाला प्रत्यक्ष डोळ्यांनी काहीच दिसत नाहीये. तर म्हणजे आपण आता दहिवली गावाच्या हद्दीत पोहोचतोय आणि असं धुक्याने स्वागत झालेलं आहे आपलं. रस्ता माहिती आहे कसा जायचंय म्हणून काय वाटत नाहीये, <laughs> नाही तो पहिल्यांदा कोणतरी येईल ना तो बा
बेकार दुःख आहे, घाबरेल.
खूप धुकं आहे. हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये काही स- स्पष्ट दिसतंय पण आम्हाला नाही दिसत आहे.
अरे बापरे,
प्रचंड धुकं आहे. असं वाटतंय कुणीतरी इथे फ- धू- धूर केलाय आणि फवारा मारलाय.
अरे बापरे. हा, नगरपालिकावाले आले.
हा हा, आता कमी
Carrying tales
हा, आता इथे इथे जरा कमी झालंय.
झालं जरा. हा.
आई शपथ.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh.